सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये होर्डिंग्स लागल्या, त्यांचे समर्थक दावे प्रतिदावे करताना दिसतात.
म्हणून मी आधीच सांगितलं की सरकार जेव्हा बनतं ते सरकार हे सर्व बाबीचा विचार करून बनतं. कुठले पालकमंत्री कुणाचे असणार, कुठले मंत्री कोण असणार, कुठले खाते कुणाला असणार, या सर्व बाबीचा एकंदर विचार होईल आणि मला वाटतं मगच त्या ठिकाणी सरकारमध्ये योग्य पद्धतीने सरकारचे गठन होईल.
हम एक है तो सेफ है असं म्हणत शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी अभियान सुरू केले एकनाथ शिंदे यांच्या पूजा पाठ.
मी वारंवार सांगतो की एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटेलच नाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे, भाजपच्या लोकांना वाटेल देवेंद्रजी व्हावे, का वाटणार नाही? त्यामुळं हा चालू राहील, पण शेवटी एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दलचे योग्य निर्णय घेतील आणि योग्य निर्णय होईल. त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका. आमचं लवकरच सरकार येत आहे आणि विरोधकांनी काही काळजी करू नका. त्यांनी काळजी काय केली पाहिजे, म्हणजे खरी काळजी काँग्रेसने काय केली पाहिजे, अजित त्या ठिकाणी शरद पवारजींनी काय केली पाहिजे किंवा उद्धव ठाकरेंनी काय काळजी केली पाहिजे की त्यांचे 33 लक्ष मतं कमी झाले. म्हणजे 2 कोटी 50 लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला, आता 2 कोटी 17 लक्षावर आले. का आले? 4 महिन्यात का आले? कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटारडेपणा केला. मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटारडेपणा केला. लोकांना वाटलं की आता खोटारडेपणा आहे. आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे. आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला, त्यांनी आम्हाला मत दिले. मागासवर्गीय, आदिवासी सर्व समाजाने मत दिले. त्यामुळं खोटारडेपणा एकदाच चालला, खोटारडेपणा पुन्हा चालला नाही. आम्ही खरे इमानदारीने काम करणारे लोक होतो म्हणून आम्ही 3 कोटी 17वर पोहोचलो. 2 कोटी 48 लाखावरून आम्ही 3 कोटी 17वर गेलो. महाविकास आघाडी 2 कोटी 50 वरून 2.17वर आली. त्यामुळं हा परीक्षण हे असं करण्यापेक्षा, तोंडाच्या वाफा काढण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते हे डांबरटपणे जे वागून राहिले, ईव्हीएम खराब आहे, ईव्हीएम खराब आहे, डांबरटपणा आहे, अर्रावीपणा आहे. हा अर्रावीपणा, डांबरटपणा करण्यापेक्षा मतावर लक्ष दिलं पाहिजे. कुठं कमी झालं? नाना पटोले 206वर का आले? तरी आत्मपरीक्षण केला त्यांनी. नाना पटोले जबाबदारी काय? राज्य सोडा, पहिले आपल्या मतदारसंघात कुठल्या गावात कमी आहो याची यादी बनवा आणि त्या गावात का कमी आहो जाऊन या त्या गावामध्ये लोकांनी काय म्हणतात तुम्हाला, कशामुळे मत दिले, त्यांच्याच गावात जा. म्हणजे त्यांना मतं जे कमी मिळाले त्या गावात गेलं पाहिजे त्यांनी. त्या गावात विचारलं पाहिजे की मला का मत दिले.
ईव्हीएम संदर्भात आता आंदोलनाची तयारी पुढच्या काळात करत आहे, म्हणजे बाकीचे प्रश्न बाजूला राहिले, आता ईव्हीएमच्या संदर्भात आंदोलन.
काहीतरी आपले कपडे वाचवणे. जनतेने पूर्ण त्यांचा कार्यक्रम केला, करेक्ट कार्यक्रम केला.
आणि 440 व्होल्टचा करंटही दिला. त्यामुळं मला असं वाटतं की जनतेने काय तुम्हाला हे दिलाय, मॅन्डेट दिला, त्याचा विचार केला पाहिजे आणि त्यावरनं आपण पुढं आपला कारभार केला पाहिजे. जसं आम्ही लोकसभेमध्ये वारंवार सांगतो, आम्ही कमी झालो, मोदींच्या निवडणुकीमध्ये आम्ही मतं देऊ शकलो नाही, आम्हाला मतदान नाही मिळालं जनतेचं, आम्ही काही नाराज थोडी झालो, आम्ही ईव्हीएमवर काही खापर थोडी फोडलं, आम्ही आत्मपरीक्षण केलं आणि आम्ही त्यातून काही शिकलो. हरण्यातून शिकावं लागतं आणि शिकून जिंकावं लागतं. त्यामुळं आम्ही आमचं काम बरोबर केलं आहे. पण जे आता पराभव सहनच करायला तयार नाही आहे आणि पराभव हा ईव्हीएम फोडायला तयार आहे, तर पुन्हा पराभव होईल त्यांचा. म्हणजे आता जे काही निवडून आले 45, तर पुढच्या काळात त्यापेक्षा कमी होतील जर असे करत राहिले तर. आत्मपरीक्षण केलं पाहिजे, का काय कशामुळे झाला.
आपण म्हणताय विरोधकांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे, पण संजय राऊत दुसरीकडे म्हणत आहे की मुख्यमंत्री निवडला नसेल अजूनपर्यंत तर मोदी आणि शहा यांचं अपयश आणि भाजपांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका, त्यांच्या शब्दांच्या बळी आम्ही सुद्धा ठरलो आहे.
उद्धव ठाकरेंनी जेव्हा भाजपची बेईमानी केली त्यांना 1.5 महिना लागला सरकार बनवायला.
भाजपची बेईमानी केली तेव्हा त्यांना सरकार बनवण्यास 1.5 महिना लागला होता.
उद्धव ठाकरेंना असं आहे की सरकार बनताना आता त्यांची गरज काय आम्हाला त्यांना त्यांचे सल्ले घेण्याची. आमचं सरकार योग्य पद्धतीने बनताय, आमचं सरकार योग्य पद्धतीने चालणार आहे आणि आमचं सरकार असं असणार आहे, सभागृहात त्यांचे फार हाल असणार आहे, एका कोण्यामध्ये किंचित किंचित बसणार आहे.
आमचं सरकार योग्य पद्धतीने बनत आहे.
आणि त्यामुळे आमचं सरकार चांगल्या पद्धतीने काम करेल, आमचं सरकार ज्या मॅनिफेस्टो दिला तो पूर्ण करेल, आमचं सरकार 14 कोटी जनतेला न्याय देईल. आता संजय राऊतने आमची काळजी करायची गरज नाही, त्यांनी ते का कमी झाले याची काळजी करावी आणि त्यांच्याकडे जे आहेत आता राहिलेले त्यांची काळजी करावी.
संजय राऊत यांची काळजी करण्याची गरज नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहे असं म्हणतायत, तर मागच्या वेळेस भाजपने एवढा मोठा त्याग केला तर त्या भाजप नाराज होती काय ते मुख्यमंत्री पदासाठी आता ते नाराज होऊन बसले?
ज्यावेळी तुम्हाला अपेक्षित यश मिळत नव्हतं त्यावेळी.
आम्ही केंद्रीय नेतृत्वाने घेतलेल्या कुठल्याही निर्णयाला भारतीय जनता पार्टी कधी नाराज होऊ शकत नाही. आमचा पक्ष जो निर्णय घेतो तो अंतिम असतो.
केंद्रीय नेतृत्वाने घेतलेल्या
आमच्याकरता पक्ष हा एक पक्ष हा शेवटी जो पक्ष निर्णय करेल तो आमचा अंतिम आहे आणि पक्ष आजही जो निर्णय करेल तो आमच्याकरता लागू आहे.
नाराज. त्यांच्याकडे.
पक्षाचे नेते जे निर्णय करतात ते योग्यच करतात, पक्षाचे निर्णय जे योग्य पद्धतीने होतात आणि आम्हाला जसा जसा निर्णय पक्ष करेल आम्ही पुढे जाऊ.